भयावह वाडा, एक शापित सत्य. रत्नागिरीजवळील एका लहानशा गावात एक जुना उद्ध्वस्त वाडा होता. गावकऱ्यांच्या मते तो वाडा शापित होता. कोणीही रात्री तिकडे जायचे धाडस करत नसे. अनेक वर्षापूर्वी त्या वाड्यात एक श्रीमंत सरदार राहत होते. त्यांच्या अकाली मृत्यूनंतर तो वाडा ओसाड पडला. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार रात्रीच्या वेळी वाड्यातून विचित्र आवाज येत आणि काही लोकांनी तर तिथे सावलीसारखी आकृतीही पाहिली होती. एके दिवशी शहरातून आलेल्या तीन मित्रांनी हा वाडा पाहण्याचा निर्णय घेतला. त्यांचा गावकऱ्यांच्या गोष्टींवर विश्वास नव्हता. असल्या अंधश्रद्धांवर आमचा विश्वास नाही, असे म्हणत त्यांनी गावकऱ्यांची भीती उडवून लावली. रात्री बारा वाजता टॉर्चच्या प्रकाशात ते वाड्यात शिरले. आत गेल्यावर त्यांना जुन्या वस्तू, कोळीष्टके आणि जड वातावरण जाणवू लागले. भिंतींवर जुने शिलालेख होते, पण त्यावर अजब कोरीव काम होते. जणू काही डोळे त्यांच्याकडे रोखून पाहत होते. ते पुढे जात असतानाच एका भिंतीवर लालसर छटा दिसू लागली आणि त्या जागेवर हळूहळू एक अस्पष्ट चेहरा उमटू लागला. चेहरा भीषण होता. लाल डोळे, करडा रंग आणि खोल गडद जखमा. तो चेहरा त्यांच्याकडे पाहत होता आणि मंद स्वरात हसत होता. ते भयभीत होऊन मागे फिरले, पण दार आपोआप बंद झाले. हे शक्य नाही, रोहन ओरडला. त्याने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो उघडला नाही. इतक्यात एका कोपऱ्यातून कुजबूज ऐकू आली. तुम्ही येथे का आलात? तो आवाज कंप पाडणारा होता. शीतल घाबरून रडू लागली. विशालने मोबाईलचा फ्लॅशलाईट टाकला आणि समोर जे दिसले ते पाहून सगळ्यांची हृदय थांबली. तिथे एक काळसर सावली दिसत होती. ती सावली वाऱ्यासोबत हलत नव्हती, तर त्यांच्याकडे सरकत होती. अचानक त्या सावलीने एक मोठा वेग घेतला आणि एका झपाट्यात ती रोहनच्या अंगावर आदळली. तो जोरात किंचाळला आणि जमिनीवर पडला. त्याच्या डोळ्यांमध्ये रक्त उतरले होते. चेहरा पांढरट झाला होता आणि त्याच्या शरीरातून चक्क काळसर धूर निघत होता. रोहन, तू बरा हो, आम्ही तुला इथून बाहेर काढतो, विशाल ओरडला. तेवढ्यात एका भिंतीवर कोरीव लिपी चमकू लागली. त्या लिपीत लिहिले होते, जो इथे येईल त्याचा आत्मा माझा होईल. हे पाहून शीतल आणि विशालला जाणवले की ते एका मृत आत्म्याच्या सापळ्यात अडकले आहेत. त्यांनी रोहनला उचलले आणि कसेबसे बाहेर पळण्याचा प्रयत्न केला, पण ते जागीच थांबले, कारण वाड्याच्या बाहेरही एक आकृती उभी होती. तिचे डोळे रक्तासारखे लाल होते आणि ती हळूहळू त्यांच्या दिशेने सरकत होती. ते भीतीने थिजले असताना अचानक एक तेजस्वी प्रकाश त्यांच्या भोवती पसरला. गावातील एका वृद्ध साधूने मंत्रोच्चार सुरू केले होते. त्यांनी हाती पवित्र भस्म घेऊन त्या आत्म्याच्या दिशेने फेकले. भूताने एक जोरात किंकाळी फोडली आणि सारा वाडा हादरला. त्या क्षणी दार उघडले आणि त्या तिघांनी पटकन वाड्याबाहेर धाव घेतली.
गावात परतल्यावर त्यांनी साधूला विचारले, हे काय होते? साधू म्हणाले, त्या वाड्यात सरदाराचा आत्मा आजही भटकतो. तो कोणालाही जिवंत सोडत नाही. पण तुम्ही भाग्यवान आहात की वेळेत बाहेर पळू शकलात. मात्र रोहन पूर्णपणे सुरक्षित नाही. दुसऱ्या दिवशी रोहन आजारी पडला. त्याला भयंकर स्वप्ने पडू लागली. त्याच्या शरीरावर विचित्र जखमा दिसू लागल्या, जणू काही कोणी त्याला ओरबाडले होते. गावकऱ्यांनी साधूंच्या मदतीने त्याच्यावर उपचार केले, पण काही दिवसातच त्याचा मृत्यू झाला. त्याच्या अंत्यसंस्काराच्या रात्री त्यांनी वाड्याकडे पाहिले तर तिथे एका नव्या आत्म्याची सावली उभी असल्याचे दिसले. तो रोहन होता. गावकऱ्यांनी त्या रात्रीनंतर वाड्याच्या दिशेने पाहणेही सोडून दिले. त्या वाड्यात आता आणखी एक आत्मा कैद झाला होता. हा शेवट आहे किंवा कदाचित नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही कथा इथेच संपली. अशाच मनोरंजक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.